शिक्षक भरतीची आतुरतेने वाट पाहणाऱ्या माझ्या सर्व मित्रांसाठी नमस्कार. बघा मित्रांनो, पोर्टल विषयी मोठा निर्णय घेण्याच्या तयारीत मंत्री दादा भुसे. नेमकं पवित्र पोर्टल रद्द होणार का, तसेच शंभर टक्का जागा भरण्याची परवानगी देणार? आजच्या या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती जाणून घेऊया मित्रांनो. बघा, राज्यातील शाळांना गुणवत्तापूर्ण शिक्षक मिळावेत यासाठी पवित्र पोर्टलद्वारे शिक्षक भरती केली जात आहे. तरीही पवित्र पोर्टलच्या भरती प्रक्रियेत काही त्रुटी असल्यास पुढील भरती प्रक्रिया सुरू होण्यापूर्वी त्रुटी दूर केल्या जातील, अशी ग्वाही शिक्षण मंत्री माननीय दादा भुसे यांनी दिली. पवित्र पोर्टलची तरतूद महाराष्ट्र खाजगी शाळा कर्मचारी सेवेच्या अटी विनियम कायद्यात आहे. त्याला वैधानिक स्वरूप प्राप्त झालं आहे. शाळांमधील शंभर टक्के भरतीबाबत वित्त विभागाला प्रस्ताव देखील पाठवला आहे. वित्त विभागाच्या निर्णयाची प्रतीक्षा आहे. गुणवत्तापूर्ण शिक्षक मिळावेत यासाठी पवित्र पोर्टलद्वारे भरती प्रक्रिया राबविण्यात येते. तरी तरीही पवित्र पोर्टलमध्ये काही त्रुटी असतील तर पुढील भरती प्रक्रियेपूर्वी दुरुस्त करण्यात येतील. विद्यार्थ्यांच्या हितासाठी जे काही करता येईल ते सर्व करू, अशी ग्वाही माननीय शिक्षण मंत्री दादा भुसे यांनी दिली. शिवसेनेचे जगन्नाथ अभ्यंकर यांनी हा विषय उपस्थित केलेला होता. बघा, पवित्र पोर्टलद्वारेच भरती का? पवित्र पोर्टल हे महाराष्ट्र राज्यातील शिक्षकांची भरती प्रक्रिया पारदर्शकपणे करण्यासाठी शासनाने सुरू केलेले ऑनलाईन पोर्टल आहे. या पोर्टलद्वारे राज्यातील शासकीय, निमशासकीय आणि खाजगी अनुदानित शाळांमध्ये शिक्षकांची भरती केली जाते. यात शिक्षक पात्रता परीक्षा उत्तीर्ण झालेल्या उमेदवारांना त्यांच्या शैक्षणिक पात्रतेनुसार तसेच त्यांच्या पसंतीनुसार शाळांमध्ये नोकरी मिळण्यासाठी अर्ज करता येतो. शिक्षक भरतीमध्ये पारदर्शकता आणणे, गैरप्रकार टाळणे, भरती प्रक्रिया जलद सुलभ करणे, पात्र गुणवत्ताधारक शिक्षकांची निवड करणे आणि शिक्षण क्षेत्रात सुधारणा होण्याच्या दृष्टीने पवित्र पोर्टलवर शिक्षक भरती राबवण्यात येते. मित्रांनो, सर्वात महत्त्वाचा बदल हा होणार आहे की उमेदवाराची एकदा निवड झाल्यानंतर पुन्हा त्याचा विचार होणार नाही. मागच्या भरती प्रक्रियेमध्ये तो उमेदवार निवडल्यानंतर त्याच्या वरच्या टप्प्यासाठी म्हणजे एक ते पाचसाठी निवड झाली तर सहा ते आठसाठी, आठ ते नऊसाठी असा विचार होत होता. परंतु यापुढे जर एकदा त्याची निवड झाली तर पुन्हा तो भरती प्रक्रियेमध्ये येणार नाही, म्हणजे ॲटोमॅटिक आपलं कट ऑफ खाली येईल आणि कमी गुणवत्ताधारक उमेदवारांसुद्धा त्या ठिकाणी चान्स दिला जाईल. हा महत्त्वपूर्ण बदल या भरती प्रक्रियेमध्ये होणार आहे. पवित्र पोर्टल कुठेही बंद होणार नाही. धन्यवाद मित्रांनो.